नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत एक जबरदस्त पुस्तक ज्याचं नाव आहे TET Paper एक K'Sagar Publication. डॉक्टर शशिकांत अन्नदाते आणि स्वाती शेट्टे यांनी लिहिलेले हे पुस्तक टीईटी परीक्षेचं एकदम अचूक मार्गदर्शक करतं. तर चला तर मग पाहूया या पुस्तकाचं नेमकं काय खास आहे. हे पुस्तक खास करून टीईटी पेपर एक साठी बनवलं आहे, म्हणजेच इयत्ता पहिली ते पाचवी शिक्षक भरती परीक्षेसाठी. या पुस्तकात एकूण चौदा प्रश्नपत्रिका दिल्या आहेत. त्यात सात सरावासाठी प्रश्नपत्रिका आणि दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस पर्यंतच्या सात जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा आहेत. म्हणजे जुनं पण महत्वाचं आणि नवीन ट्रेंड्स, अद्ययावत प्रश्न दोन्ही मिळून एक परफेक्ट मिक्स कॉम्बिनेशन तयार केलेलं आहे. आता बघा, या पुस्तकात प्रत्येक प्रश्नांसोबत तपशीलवार उत्तर दिलं आहे. फक्त बरोबर उत्तर नाही, तर का बरोबर आहे हेही स्पष्ट केले आहे. त्यामुळे वाचन करताना कन्सेप्ट क्लिअर होतो. या पुस्तकात खालील विषय समाविष्ट आहे: बालविकास आणि शिक्षणशास्त्र, मराठी भाषा, इंग्रजी भाषा, गणित, पर्यावरण अध्ययन. प्रत्येक विषयावर सर्वांसाठी सरावासाठी प्रश्न दिलेले आहेत आणि शेवटी मॉडेल पेपरही आहे, ज्यामुळे प्रॅक्टिस एकदम जमते. या पुस्तकाचे खास वैशिष्ट्य गोष्ट म्हणजे नव्या प- परीक्षेच्या पॅटर्न प्रमाणे प्रश्न, वेळ व्यवस्थापनासाठी योग्य फॉर्मॅट, कठीण प्रश्नांसाठी सोपे स्पष्टीकरण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पुस्तक मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी एकदम परफेक्ट आहे. म्हणून तुम्ही हे नवे असाल तर किंवा परत एकदा तयारी करत असाल तर हे पुस्तक तुम्हाला गाईड म्हणून काम करेल. तर मंडळी, टीईटी पेपर एक साठी जर खरंच ठोस तयारी करायची असेल तर K'Sagar Publicationचं हे पुस्तक नक्की घ्या. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी, दादर येथे उपलब्ध होईल. डॉक्टर शशिकांत अन्नदाते आणि स्वाती शेट्टे यांनी खूप बारकाईने तयार केलेलं आहे. पुस्तकाचं नाव मी पुन्हा सांगतो, टीईटी पेपर एक, सात सराव प्रश्नपत्रिका, सात पूर्वीच्या प्रश्नपत्रिका, दोन हजार तेरा ते एकवीस. चला अभ्यास सुरू करूया आणि टीईटी पास होऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Sachin k book review चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच अजून पुस्तकाच्या सारांशासाठी धन्य चॅनलला वर बघत राहा. धन्यवाद. जय हिंद.